आमच्याकडे ना हे असंच असतं. भारतात तुम्ही एखाद्या नवीन शहरात किंवा राज्यात गेलात आणि तिथे काहीतरी वेगळं, म्हणजे तुम्ही ज्या शहरातून राज्यातून आला आहात त्यापेक्षा वेगळं अनुभवलं आणि त्याबद्दल तिथल्या कोणाशी बोललात तर आमच्याकडे ना हे असंच असतं. हे वाक्य कधी कौतुकाने, कधी अभिमानाने, तर कधी खेदाने किंवा उपरोधाने ऐकायला मिळतं. प्रत्येक राज्याची किंवा शहराची एक संस्कृती असते. काही लिखित, बहुतांशी अलिखित नियम असतात जे पूर्वापार चालत असतात. यांची माहिती असल्यास एखाद्या नवीन शहरात किंवा राज्यात सेटल होणं सोपं जातं. हाच नियम तुम्ही दुसऱ्या कुठल्या देशात मायग्रेट होत असाल तर अर्थात तिथेही लागू होतो. किंबहुना तिथले नियम, कल्चर हे भारताहून, I know I'm generalizing, पण फारच भिन्न असू शकतात. त्यामुळे त्यांची बेसिक माहिती असल्यास मायग्रेट करत असलेल्या देशात इंटिग्रेट होणं सोपं जातं. जर्मनीत गेली 11 वर्ष राहत असताना इथे इंटिग्रेट होताना इथल्या अशा गोष्टी, basically do's and don'ts note केल्या आहेत. तुम्ही जर्मनीत मायग्रेट होण्याची तयारी करत असाल किंवा इथे जस्ट आला असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. This will definitely help you integrate in Germany seamlessly to an extent. So what are the do's and don'ts in Germany? Do say hello or something appropriate to the time during the day when you come across someone and tschüss when you are leaving the room. इथे समोरासमोर येणाऱ्या व्यक्तीशी नजरानजर झाल्यास मग भले ती व्यक्ती अनोळखी असो, स्माइल करून ग्रीट करण्याची पद्धत आहे. तुम्ही स्माइल करत हॅलो म्हणजे जर्मन भाषेत हॅलो म्हणू शकता. हे तुम्ही थ्रू आउट the day कधीही कोणी समोरासमोर आल्यास म्हणू शकता. सकाळ असेल तर मॉर्गन हा गुटन मॉर्गन म्हणजे जर्मन भाषेत गुड मॉर्निंगचा शॉर्ट फॉर्म किंवा गुटन टाग म्हणजे जर्मन भाषेत गुड डे म्हणू शकता. ऑफिसमधून निघताना चूस किंवा चाव म्हणजे बाय म्हणा. समजा तुम्ही लिफ्टमध्ये आहात. फॉर एक्झाम्पल, कोणी व्यक्ती लिफ्टमध्ये आली, ती लिफ्टमधल्या लोकांना हॅलो म्हणेल आणि लिफ्टमधून बाहेर जाताना चूस किंवा चाव म्हणेल. So basically do greet people with a brief smile and a hello or bye as you approach or leave them. Don't ask personal questions if you do not know someone personally well enough or have that bond with him or her. Germans are generally private people. They take time to open up. They may or may not even open up. त्यामुळे कोणाशी तितकी ओळख नसल्यास पर्सनल प्रश्न, उदाहरणार्थ लग्न, फॅमिली, मुलं बाळं इत्यादींबद्दल प्रश्न विचारू नका. Do arrive on time, in the sense be punctual. This is meant for official meetings and unofficial or friendly get-togethers as well. Germans are known for punctuality. Basically, they respect time and they expect you respecting their time as well. सकाळी 9 वाजताची मीटिंग असल्यास जर्मन्स लेटेस्ट 8:59 मीटिंग रूममध्ये हजर असतात. तीच गोष्ट ऑनलाईन कॉलची देखील. हे फक्त ऑफिशियल कॉल पुरता मर्यादित नाही. तुम्ही एखाद्या जर्मन मित्राला किंवा मैत्रिणीला घरी जेवायला बोलवलं तर किती वाजता हे हमखास विचारलं जातं आणि बरोबर त्याच वेळेला ते घरी हजर होतात. काही वर्षांपूर्वी एका मैत्रिणीने आम्हा मैत्रिणींना डिनरसाठी घरी बोलवलं होतं. संध्याकाळी 7ची वेळ दिली होती. मी 6:55 तिच्या अपार्टमेंटच्या खाली पोहोचले. तिथे आधीच एक जर्मन मैत्रीण उभी होती. मी म्हटलं चल जाऊया. तिने घड्याळ दाखवत म्हटलं आणखीन 5 मिनिटं शिल्लक आहेत. बरोबर 7 वाजता तिने दारावरची बेल वाजवली आणि आम्ही आत गेलो.
तुम्हाला वेळेवर पोहोचणं काही अगदी अनअवॉइडेबल कारणांमुळे शक्य नसल्यास, मग ती ऑफिशियल मीटिंग असो किंवा अनऑफिशियल मीटिंग, होस्ट करणाऱ्या व्यक्तीला बिफोर टाइम त्याबद्दल दिलगीर व्यक्त करून कळवा. But do not take it for granted that being 2 or 3 or 5 minutes late is not being late at all. The Indian Standard Time, as it is jokingly called, is not acceptable and is certainly not funny. Don't ask about Hitler, don't crack Nazi jokes, don't ask about religion. Ice break करण्यासाठी कधी गप्पांमध्ये पॉलिटिक्सचा, खास करून हिटलरचा उल्लेख करणे किंवा नाझी जोक्स मारणे is an absolute no no. या बाबतीत इथे फारच संवेदनशीलता आहे, त्यामुळे कधी कुठल्या गॅदरिंगमध्ये गप्पांच्या ओघात हे विषय अजिबात काढू नका. Religion is a private matter for Germans, त्यामुळे त्याबद्दलही प्रश्न विचारू नका किंवा त्यावर कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन करण्याचा प्रयत्न करू नका. Do accept or decline meeting request. Official मीटिंगसाठी जेव्हा इन्व्हाइट येतं तेव्हा ते वेळेच्या आत, शक्यतो इन्व्हाइट मिळाला मिळाला आयदर एक्सेप्ट ऑर डिक्लाइन करा. If you cannot make it to that appointment, try suggesting another time slot for the meeting. त्याशिवाय मीटिंगसाठी इन्व्हाइट करणाऱ्या होस्टला कसं कळणार तुम्ही मीटिंगला येताय की नाही? त्या मीटिंगच्या आधारावर कुठल्या गोष्टी प्लॅन करायच्या असतील आणि त्यात तुमचं योगदान महत्वाचं असेल तर त्याचं काय होणार हे होस्टला कसं कळणार? हे बेसिक लॉजिक आणि एटिकेट आहे ना? बट सॉरी टू से, आणि हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, कारण मी माझ्या कामाच्या संदर्भात अनेक भारतीय कलिग्स बरोबर काम केलंय, अजूनही करते. बरेच जण मीटिंग इन्व्हाइट्स एक्सेप्ट किंवा डिक्लाइन करतच नाहीत, अगदी मीटिंग सुरू होईपर्यंत करत नाहीत. It is extremely annoying and is frowned upon. So please send a response as soon as you get a meeting invitation. Don't take pictures of people, especially kids, without permission. Privacy is one of the most important things in Germany and it is taken very seriously. तुम्ही एखाद्या फंक्शनला गेला असाल किंवा कुठे बाहेर फिरायला गेला असाल आणि फोटो काढायचा असेल तर त्या फोटोत तिथे उपस्थित असलेले पण अनोळखी लोकांचे चेहरे घेऊ नका. लहान मुलांचे तर अजिबातच नाही. इथे शाळेत, किंडरगार्टनमध्ये जिथे मुलं सुरक्षित हातात असतात त्यांनाही मुलांचे फोटो काढणे किंवा इंटरनल साईटवर पब्लिश करणे यासाठी पालकांची लेखी परवानगी घ्यावी लागते. ती न दिल्यास शाळा, किंडरगार्टन देखील मुलांचे फोटोज काढू शकत नाही. आणखीन एक, आपल्याकडे कधी एखादं लहान बाळ किंवा गोड मूल दिसल्यास त्याला जवळ घेणं, गालाला हात लावणं हे चालून जातं. अर्थात त्यामागे एक प्रेमळ कौतुकाची भावना असते, पण इथे असं चालत नाही. पालकांच्या परवानगीशिवाय तुम्ही त्यांच्या मुलांनाच काय तर त्यांच्या पेट्सना देखील हात लावू शकत नाही. So don't do it. Do follow bicycle lanes, pedestrian lanes. इथे रस्त्याच्या बाजूला पेडेस्ट्रियन आणि सायकल स्वारांसाठी वेगवेगळ्या लेन्स असतात आणि त्या वेगळ्या रंगाने किंवा सिम्बलने मार्क केलेल्या असतात, त्या प्लीज फॉलो करा. इथे नियम पाळणे हे कॉमन असल्यामुळे सायकल स्वार आपल्या लेनमध्ये बऱ्यापैकी स्पीडने सायकल चालवत असतात. तुम्ही मध्ये चालत असल्यास अपघात व्हायची शक्यता असते or जर्मन शिव्या ऐकायला मिळतील ह्यांची प्रोबॅबिलिटी जास्त असते. Don't do jaywalking. जे वॉकिंगसाठी मी जर्मन भाषेत प्रतिशब्द शोधत होते, सापडला नाही. किंबहुना इथे कोणी जे वॉक करत नसल्याने त्यांना तसा शब्द कॉइन करण्याची गरज भासली नसावी. इथे रस्त्याच्या क्रॉसिंगला वाहनांसाठी तसंच सायकलस्वारांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी सिग्नल असतात. जेव्हा ज्याचा सिग्नल हिरवा होतो तेव्हाच रस्ता क्रॉस करायचा. काही सिग्नल्स ऑटोमॅटिक टायमिंगवर असतात, तर काही रस्त्यांवर क्रॉस ट्रॅफिक कमी असल्यास तिथे सिग्नलच्या बाजूला पुश बटन्स असतात. ते हाताने हलकं दाबल्यावर सिग्नल कॉम्प्ट म्हणजे सिग्नल येतोय किंवा बिटे वार्टन म्हणजे कृपया थांबा असा मेसेज दिसतो. त्यावेळी थांबायचं. काही सेकंदांनी पेडेस्ट्रियन सायकलिस्टसाठी हिरवा सिग्नल येतो तेव्हाच रस्ता क्रॉस करायचा. हे जर्मन्स आवर्जून पाळतात. रात्री 11 वाजता रस्त्यावर कोणी नसलं तरीही पाळतात. So please don't do jaywalking, follow the traffic rules. Do segregate the waste. जर्मनीतील वेस्ट सेग्रिगेशन आणि वेस्ट डिस्पोजल हा एक मोठा स्वतंत्र विषय आहे, त्यावर वेगळा व्हिडिओ बनवेन, पण तुर्तास लक्षात राहू द्या की वेस्ट सेग्रिगेट करणं अतिशय महत्वाचंच नाही तर मॅन्डेटरी देखील आहे. फक्त ओला कचरा, सुका कचरा असं कचऱ्याचं विभाजन होत नाही, तर पेपर कार्डबोर्ड एकत्र, रिसायकलेबल कचरा वेगळा, बायो कचरा वेगळा, इतर कचरा वेगळा करायचा, काचेच्या बाटल्या वेगळ्या ठेवायच्या. Those have to be disposed in a different way. Super मार्केटमधून घेतलेला फंड म्हणजे रिफंड होणाऱ्या बाटल्या वेगळ्या ठेवायच्या. यावर एक व्हिडिओ बनवला होता, अतिशय इंटरेस्टिंग प्रकार आहे. व्हिडिओ पाहायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. ज्या शहरात किंवा म्युनिसिपालिटीमध्ये तुम्ही राहताय तिथले कचरा विभाजनाचे नियम माहीत करून घ्या आणि त्यानुसार कचरा सेग्रिगेट करा. तसं न केल्यास जबरदस्त फाईन लागू शकते. Don't be loud. आपल्या आवाजाचा दुसऱ्याला त्रास होऊ नये हा इथला ॲटिट्यूड कल्चर आहे. पब्लिक स्पेसमध्ये मोठ्या मोठ्या आवाजात गप्पा मारणं, आरडाओरडा करणं, गाणी लावणं is a strict no here. Please use headphones or earphones when you are listening to something on your phone or talking to someone on a video call in a public space. तुम्ही एखाद्या अपार्टमेंटमध्ये राहत असाल आणि आजूबाजूला शेजारी असतील तर तुमच्या घरात मोठा आवाज होणारी कामं किंवा उपकरणं, for example washing machines, dryer, mixer, vacuum cleaner इत्यादी वापरण्याच्या ठराविक वेळा असतात. पहाटे, दुपारी, रात्री ही कामं करू नयेत. रविवार म्हणजे जर्मनीतला रुहटाग म्हणजे रेस्ट डे. त्या दिवशी आवाजाच्या दृष्टीने पाळायचे नियम वेगळे आहेत. त्यावर एक व्हिडिओ बनवला होता, अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, बघायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. Do air your home regularly. हा मुद्दा खास करून रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या भारतीयांसाठी आहे. इथे राहणाऱ्या काही भारतीय लोकांकडून ऐकलं आहे की रेंटेड अपार्टमेंट सोडताना तिथे दिलेलं डिपॉझिट परत मिळालं नाही किंवा फक्त काही टक्के परत मिळालं. इथलं हवामान भारतापेक्षा वेगळं आहे, त्यामुळे इथल्या घरांची रचना देखील भारतातल्या घरापेक्षा वेगळी आहे. हिवाळ्यात अतिशय थंड हवामान असल्यामुळे घरांच्या खिडक्या गच्च बंद कराव्या लागतात, पण ते करताना अधूनमधून खिडक्या पूर्ण उघडून घरात मोकळी हवा खेळती राहायला हवी, नाहीतर घरात खास करून जिथे थोडा दमटपणा असतो तिथे काळ्या रंगाची मोल्ड येते, ती साफ करणं अतिशय कठीण आणि खर्चिक असतं. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय स्वयंपाक. आपल्याकडच्या स्वयंपाकात मसाले, लसूण ह्यांचा भरपूर वापर असतो. जर घर नीट एअर केलं नाही तर तो वास घरातच राहतो. इथल्या घरात कार्पेट्स, राखूडकाम, पडदे बरंच असतं आणि ते हा वास शोषून घेतं. त्यामुळे रेंटेड अपार्टमेंट सोडताना घरात मोल्ड असेल किंवा एक मसाल्याचा, कुकिंगचा वास भरून राहिला असेल तर दुसऱ्या कोणाला रेंटवर घर द्यायच्या आधी घरमालकाला ते घर पूर्ववत करावं लागतं and the expenses for that are deducted from your deposit. Hence, do air your home regularly. Don't call your colleagues after working hours. आपल्याकडे म्हणजे भारतात कलिग्स हे सहज मित्र होतात किंवा तसे ट्रीट केले जातात. इथे मोस्टली तसं होत नाही. Colleagues are colleagues and not your friends. त्यामुळे ऑफिस आवर्स संपल्यानंतर त्यांना फोन करणे is not acceptable. Do finish your meetings on time. This is in line with the be punctual point. तुम्ही एखादी मीटिंग अर्धा तास किंवा एक तासासाठी प्लॅन केली असल्यास ती त्याच वेळेत आटपा. मीटिंगच्या दरम्यान असं जाणवलं की शेड्यूल केलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ लागणार आहे तर त्यासाठी नवीन मीटिंग शेड्यूल करा किंवा फक्त 5 ते 10 मिनिटं आणखी लागणार असल्यास सर्वसंमतीने मीटिंग पुढे न्या. But do not take those 5 or 10 minutes granted on behalf of the other participants. Don't share the contact details of a person with another without permission. आधी म्हटल्याप्रमाणे privacy is one of the most important things in Germany and it is taken very seriously. GDPR, meaning General Data Protection Regulation, is the data privacy law regarding your personal data. तुमची पर्सनल प्रायव्हेट माहिती तुमच्या परवानगीशिवाय इतर कुठेही शेअर केली जाऊ शकत नाही. अगदी तुमच्या फॅमिली डॉक्टरला तुमच्या हेल्थ संबंधी एखादा रिपोर्ट एखाद्या स्पेशलिस्ट बरोबर शेअर करायचा असल्यास त्यासाठी आधी तुमची लेखी परवानगी घ्यावी लागते. म्हणून इथे कधीही चुकूनही एखादं क्रेडिट कार्ड घ्या, लोन घ्या म्हणून कोल्ड कॉल्स येत नाहीत. They neither have your contact details nor the permission to do so. त्यामुळे तुमच्याकडे कोणी एखाद्या तिसऱ्या व्यक्तीचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मागितले तर त्या व्यक्तीची परवानगी घेतल्याशिवाय डिटेल्स शेअर करू नका. Do let the person standing behind you in the supermarket billing counter go ahead if he or she has fewer items than you. तुम्ही सुपरमार्केटमध्ये बिलिंगच्या लाईनमध्ये उभे आहात. तुम्ही बरंच सामान घेतले आणि तुमच्या मागे उभे असलेल्या व्यक्तीकडे 2 किंवा 3 आयटम्स आहेत. अशा वेळी it is considered polite and kind to offer the person to go ahead. इथे बहुतांशी लोक असं करतात. Don't honk. इथे कार नियमित चालवत असूनही एकदाही हॉर्न वापरला नाही असं आरामात होऊ शकतं. हॉर्न वापरणं इथे फार क्वचित होतं, किंबहुना कधी हॉर्न वापरावा ह्याचे नियम आहेत. आपला राग किंवा फ्रस्ट्रेशन दाखवण्यासाठी किंवा कोणी हळू गाडी चालवतंय अशा कारणासाठी हॉर्न वापरू नये. It should be used for absolutely necessary situations like warning of danger. So horn no okay please. And last but not the least, do speak German if you can, however you can. German अगदी मोडकं तोडकं येत असलं तरी बाहेर लोकांशी जर्मन भाषेत बोलायचा प्रयत्न करा. तुम्ही Germany बाहेरचे आहात हे त्यांना माहीत असतं आणि तरीही जेव्हा तुम्ही जर्मन भाषेत बोलायचा प्रयत्न करता तेव्हा ते फार अप्रिशिएट केलं जातं. कामं होतात, कॉन्टॅक्ट्स बनतात, मैत्री होते. त्यामुळे मी नीट बोलतेय का किंवा माझे उच्चार चुकतायत ह्याची भीड बाळगू नका. बिनधास्त जर्मन बोला. अर्थात जर्मनीत लॉंग टर्म राहायचं असल्यास स्वतःची जर्मन स्किल सुधारण्यासाठी प्रयत्नही करा, पण जर्मन परफेक्ट बोलता येईल तेव्हाच मी बोलेन असं करू नका. Speak German, that is one of the most effective ways of integrating in Germany. तर या काही टिप्स आहेत ज्या लक्षात घेतल्यास, आचरणात आणल्यास you will sail smoothly in Germany. कसा वाटला हा व्हिडिओ ते नक्की कळवा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा. प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा. या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असल्यास Through My Eyes by Tejal Raut या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.